झालेल्या पुण्यनगरीत लोकमान्य टिळकांच्या हस्ते स्थापन झालेला मानाचा चौथा गणपती. हॅलो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला पुण्यनगरी, लोकमान्य टिळकांच्या हस्ते स्थापन झालेला मानाचा चौथा गणपती. Hello hello
Hello hello hello.
सर्व गणेश भक्तांना नम्र विनंती आहे, त्यांनी पुढे हळूहळू चालत राहा.
चला पुढे चला, दर्शन घेत घेत पुढे चला. चला दर्शन घेत घेत पुढे चला. चला चालत राहा, चालत राहा, पुढे चला, पुढे चला, दर्शन घेत घेत पुढे चला. चला पुढे चला, दर्शन घेत घेत पुढे चला. चला चला पुढे चला, या पुढे मुलांना पुढे या,
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीत लोकमान्य टिळकांच्या हस्ते स्थापन झालेला मानाचा चौथा गणपती.
चला पुढे चला. हे बाळा खाली उतर, त्या पिलरवर कोणी थांबू नये, खाली या, स्ट्रॉंग लागेल. हे दादा खाली उतर. हे बाळा मध्ये त्या स्टेजवर कोणी थांबू नका, खाली उतरा तिथनं. ती मुलं कोणाची आहेत दादा, खाली घ्या त्यांना, खाली घ्या त्यांना.
सिक्युरिटी म्हणजे पुढे घ्या.
पुण्यनगरीतील मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग गणपती उत्सव मंडळ ट्रस्ट यंदाच्या वर्षी शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष सादर करीत आहे.
चला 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 मोबाईल चला पुढे चला, या इकडे चला पटापट
खऱ्या अर्थानं आपण इथं बघताय वृंदावनची सजावट केलेली आहे. एकोणीसशे बावन्न सालापासून तुळशीबागेची परंपरा आहे आणि अं, आपण बघायला गेलो तर इथं अं, तुळशीबाग मंडळ हे कायम सजावटीसाठी प्रसिद्ध आहे आणि एकोणीसशे बावन्न सालापासून ही सजावट करतायत आणि तीच परंपरा मंडळाने कायम राखलेली आहे.
सोडे. चला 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 पुढे चला, दर्शन घेतले पुढे चला.
अं, दहा दिवस झाले गणेश उत्सवाच्या दहा दिवसामध्ये अनेक विविध उपक्रम राबवले जातात.
चला पुढे चला, दर्शन घेतले पुढे चला. हो दादा चला पुढे, बंदे चला पुढे,
महिलांचा सन्मान असेल, त्यानंतर विविध धार्मिक उपक्रम गणपतीमध्ये राबवले जातात. आपण इथं बघतोय ही गणरायाची चौदा फूट नयनरम्य उंची अं, उंचीची मूर्ती आहे. ही पुण्यातली सर्वात मोठी मूर्ती आहे आणि ती सगळी चांदीच्या आभूषणांनी सगळी अशी आभूषणं त्याला आहेत आणि याला चांदीचा गणपती पण असं म्हणतात.
चला बंदे पुढे चला, चला दर्शन घेतले पुढे चला.
जवळजवळ अडीचशे किलोच्या आसपास या गणपती गणरायावर चांदीची आभूषणे आहेत.
या ना पटापट पुढे चला, एका जागी थांबू नका, पुढे चला, मागे बंदी आहे.
आणि आता विसर्जनाच्या दिवशी आकर्षक अशा मयूर रथामध्ये या गणपतीची विसर्जन मिरवणूक निघणार आहे आणि असंख्य भाविक या गणरायाच्या दर्शनाला इथे येत असतात.
चला बंदे पुढे चला, मोबाईल वाले चला, मोबाईल चला पुढे दादा, पुढे चला, एकच एक सेकंड
या या सर्व गणेश उत्सवामध्ये राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक प्रबोधन आणि धार्मिक उत्सव या परंपरेतनं हा उत्सव साजरा केला जातो.
चला पुढे
लोकमान्य टिळक असतील, भाऊरावसाहेब रंगारी असतील, अ, घोटवडेकर असतील, या सर्व अ, मंडळींनी जो गणेश उत्सव सुरू केला त्याला अभिप्रेत असा तुळशीबाग गणपती उत्सव मंडळ हे कायम उत्सव साजरा करीत असतं.
भैया खाली भैया
आणि आपण आता इथं पाहताय की यावेळेस राज्य उत्सव म्हणून मान्यता मिळालेली आहे आणि ही गर्दी जी बघतोय ती त्याच्यामुळेच आहे, कारण महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून या गणपती अ, महाराष्ट्र उत्सव म्हणून या गणेश उत्सवाला मान्यता मिळाली.
चला पुढे चला, दर्शन घेतले पुढे चला. चला बंदे दर्शन घेतले पुढे चला, मागे गर्दी आहे.
त्यामुळं नागरिकांच्या सोयी सुविधांना खूप अ, सरकारने मदत केली आहे.
चला पटापट पुढे
त्यामुळे लोकांची गर्दी आपण पाहताय.
चला, पुढे चला
इथे पुणे शहरामध्ये मेट्रोची व्यवस्था केलेली आहे.
दादा, चला पुढे पुढे चला.
मेट्रोमुळे पण नागरिकांना सिटीमध्ये यायला सोपं होतं आणि त्यामुळे गर्दीचं प्रमाण वाढत आहे. अशा पद्धतीने तुळशीबाग मंडळ यावर्षी एकशे पंचवीस वर्ष साजरं करत आहे. याची सुरुवात जानेवारीपासूनच चालू झाली आहे आणि गेले आठ नऊ महिने मंडळ अथक वेगवेगळे कार्यक्रम इथे राबवत आहेत आणि त्याच्यामध्ये व्यापारी कट्टा असेल, रक्तदान शिबिर असेल, असे अनेक समाजोपयोगी संगीताचे कार्यक्रम राबवले होते. मराठी बाणा असेल, फोक आख्यान असेल, अमृतस्वर असेल, असा एक सांस्कृतिक महोत्सव चालू केला होता. त्याचप्रमाणे मंडळाने यावर्षी जर्मनीतील फ्रँकफर्ट येथे सुद्धा गणेशोत्सव साजरा केला. तिथले नमस्ते लांगण म्हणून एक अं, महाराष्ट्रीयन मंडळ आहे, त्यांच्याशी एक संयुक्त विद्यमाने तिथल्या लोकांसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. अशा पद्धतीने यावर्षीचा एकशे पंचवीसावा गणेश उत्सव श्री तुळशीबाग गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट पुणे साजरा करीत आहे.